हे मटन भाकरी चुरून खाऊ, नुसता रस्सा रस्सा वडू.
आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती.
ये हमारी मम्मी हमको खाना लेके जा रही है. इधर हमारे अब्बा बैठे हैं. फेवरेट सकाळ सकाळी चहा पोळी मी घेतल्या खायला. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आज आहे धुळवड, म्हणजे आज सगळ्यांच्याच घरात मटण असणार आहे, चिकन मटण. सो चहा पोळी काल होती आणि चहाबरोबर जेव्हा पोळी असेल तेव्हा चहाबरोबर दुसरं काहीच खात नाही किंवा चहा पित नसलं तरी पितोय पोळीसाठी, एवढं आवडते मला, फेवरेट आहे माझी. काय झालं? मुलाला झोपले, मुलाचा एक डोळा बंद आहे काय? हे बघा मुलं कसं बनवलं, त्याला ओढण्यात गुंडाळले जा. तर इथं मम्मीची सुरू आहे धुळवडची तयारी, मटणाची तयारी करायला. मग नंतर आज लवकर सकाळ सकाळी बनणार ना?
12, 12:30.
12 साडेबारा. हे पण आला बघा. काय रे
गाडी.
गाडी? काय गाडी?
नु गाडी.
न्यू गाडी नाव ठेवले बघा तिथं.
न्यू गाडी.
माझी न्यू गाडी कुठे आहे? माझी न्यू गाडी कुठे आहे?
लय गाड्या आहेत ना, म्हणून ती न्यू गाडी.
त्यात ती गाडी आता झाली जुनी, पण तरी न्यू गाडी बाबा.
त्याच्यासाठी ती जाई रे. हे आता ही ठेवून नंतर नवी आणली तर मग ती न्यू गाडी है ना.
हा.
नाही.
आत्ता पुरती ही जाईल न्यू गाडी त्याच्यासाठी.
नाही, प्रत्येक गाडी प्रत्येक
तर हे बघा मटन किती भारी झाली, यमी एकदम. तोंडाला पाणी सुटलं की ना गाईज? भारी केले मम्मीने.
इथं पण सुरू आहे खायचं बघा, मटन भाकरी खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
तर विहानला पण भूक लागली, आता मम्मी विहानला पण देणार आहे. इथं आम्ही बसलोय आज इकडचा नजारा बघत.
थांब ना, तुला दुसरं द्यायचं.
तर मम्मी विहानला पण चारा आल्या, इकडे अतुल आणि मी बसलोय.
ए, ग.
विहानला देणार आहे दुसरं व्हेजिटेरियन, अजून नॉनव्हेज नाही खायचं विहान, बाळ आहे अजून तू.
अरे पडतं ना.
आता आम्ही एक शूट करणार आहे. आणि तर गाईज बघा ह्यांच्या दोघांचं लाडू खायचं सुरू आहे, बुंदी लाडू. तर बघ हा. तर गाईज आम्ही दोघं चाललोय आता
टूच करायला.
अनन्याला टूच करायला. आम्ही चाललोय अनन्याला टूच करायला. हा, कोणाचं करायचं का तुम्हाला?
मला करायचं, मला नाही झुकत.
ए ऍक्टिंग. 8 वाजल्यात आणि वारं वादळ सुरू झाले चांगलं मस्त, जे उन्हाळी वादळ असते, मजेदार वादळ आहे उन्हाळी, भारी वाटते. तसंच वारं सुरू आहे गार.
मला घाम किती आलाय बघ, अभ्यासाला एक कंटिन्यू काय काय तुम्ही लगेच जा.
स्टडी करून वय. हां, आम्ही लगेच या म्हणतोय. सो गाईज चला तर आम्ही दोघं जण जातो. अनन्या आणि मी रेडी झालोय आता, जातो आणि लगेच येतोय. बघा शर्टवरच चाललोय रेग्युलर, हे पण रेग्युलर कपड्यावर, काय इथल्या इथंच जायचं, त्यामुळं लगेच जाऊन येतो. आणि मग आल्यानंतर आणि तुम्हाला तर माहितीच आहे आल्यावर काय खायचं आहे. ए मटन भाकरी चुरून खाऊ, नुसता रस्सा रस्सा वडू.
आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती। <laughs>
त्याची मम्मी जेवायला लागली आणि हा रडून ऍक्टिंग करायला लागलाय, सारखं रडतोय जेवायच्या टायमाला.
आणि लाडू चाललाय आता.
आत्ता लाडू खाल्लाय.
हा.
आता आम्ही आलो आणि आता जेवणार आहे. मम्मी इथं आम्हाला वाढायला, अतुल आणि मी जेवणार आहे. ही विहानला घेऊन उभारलाय अतुल, कारण की विहान रडतोय.
हो.
खडा हूँ आज मैं.
हे इकडे दाखव.
सो जेवण वाढले.
तुला आहे नाही आता खाऊ देणार आहे मी, चालतंय?
हे विहानला ती आणलेलं दिलं काय? ते फ्रीज मध्ये बासुंदी आणलेली, उद्या द्या हा त्याला.
काय?
न्यायचं नाही.
उद्या विहानला शेतात घेऊन आपल्या दोघांच्या मध्ये बसायचं गाडीवर काय, आणि एकदम गाडीवर बसून शेतात घेऊन जायचं नाही.
हा.
छोटासा मेरा राजा है.
ए, जास्त मस्ती करू नकोस.
हमारी मम्मी, ये हमारी मम्मी हमको खाना लेके जा रही है. इधर हमारे अब्बा बैठे हैं, इधर हमारी अम्मा, उधर
हमारी दीदी.
दीदी. जेवलो आता आम्ही आणि जेवून काय खाली फिरत होतो. मम्मी म्हणली वर जा, वर जाऊन फिरून आलो. गार वारं सुरू आहे. उन्हाळ्यात वर फिरायची, टेरेसवर फिरायची मजाच वेगळी आहे. उन्हाळा संपला की आम्ही वर टेरेसवर जातच नाही, म्हणजे आता तर कामानिमित्तच जातोय, पण उन्हाळा लागला की वर फिरायचं काम सुरू होतंय आमचं. सो आता फिरून आलो. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night.